अहमदाबादमध्ये प्रवासी विमान कोसळल्यामुळे भीषण दुर्घटना घडलेली आहे. सध्या समोर आलेल्या माहितीनुसार विमानातील दोनशे बेचाळीस जणांनी ह्या अपघातामध्ये त्यांचा जीव गमावलेला आहे. प्राप्त माहितीनुसार गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपाणीसुद्धा या प्रवाशांच्या यादीमध्ये असल्याचं त्यांची समोर माहिती समोर आलेली आहे. गुजरातमध्ये बघा अहमदाबाद होऊन लंडनसाठी जाणारे विमान कोसळलेलं आहे आणि याच्यामध्ये दोनशे बेचाळीस जणांचा जीव गेला आहे. एक एक वाजून चौतीस मिनिटांनी टेक ऑफ केलेले नि विमान हे नियमित वेळेपेक्षा पंधरा ते वीस मिनिटे उशिरा आकाशात झेपावले आणि दहा तासाचा प्रवास करून हे विमान लंडनला पोहोचणार होते, पण टेक ऑफ केल्यानंतर काही मिनिटातच ते खाली कोसळलं. दरम्यान या विमानात बरा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार विमानामध्ये दोनशे बेचाळीस प्रवासी होते आणि क्रू मेंबरसुद्धा होते बघा त्याच्यामध्ये, आणि पन्नासपेक्षा जास्त नागरिक हे परदेशी नागरिकसुद्धा होते. विमान विमान आकाशात झेपवल्यानंतर साधारण सहाशे पन्नास फूट उंचीवर ते गेलं आणि हवाई पट्टीपासून जिथं विमान कोसळलं ते अंतर साधारण पाच किलोमीटरच्या आसपास आहे. त्यामुळे टेकऑफचा स्पीड आणि विमान उड्डाण केल्यानंतर हे एक केवळ एकच मिनिटामध्ये खाली कोसळलेले आणि एका मि मिनिटाच्या एका मिनिटामध्ये वि पायलटने मेंढे कॉलसुद्धा केलेला आहे. म्हणजेच की विमान किंवा जहाजामध्ये अति आपत्कालीन परिस्थितीमध्ये धोक्याचा इशारा मेंढे कॉलद्वारे दिला जातो आणि कंट्रोल रूम तसेच प्रवाशांना धोक्याची माहिती याद्वारे दिस दिली जाते. मेडे कॉल पायलटने दिला होता, मात्र त्यानंतर एका मिनिटातच विमान कोसळलं आणि विमानाचा जर व्हिडिओ पाहिला तर विमान आकाशात झेपवण्याचा प्रयत्न करत होता, पायलट करून प्रयत्न हा होत होता, तरी देखील विमाने विमान खाली कोसळलं आणि खाली कोसळल्यानंतर विमान खाली कोसळल्यानंतर त्याचे इंजिन फेल झालं, पण वेळ आली होती पण वेळ आली नव्हती या म्हणीचे इथं प्रत्यय यावा अशी स्थिती अनुभवणाऱ्या भूमी चव्हाण आता या माध्यमांसमोर आपल्या त्या अनुभव सांगत आहेत. त्यांनी आपला अनुभव इथं शेअर केलेला आहे. लंडनला जाणाऱ्या विमानाचं तिकीट त्यांच्या हातात होतं. लंडनला जाणाऱ्या दोनशे बेचाळीस मेंबरपैकी त्यां त्या एक स्वतःसुद्धा त्याच्यामध्ये होता, त्यांच्या हातात त्यांचं तिकीट होतं, परंतु काही कारणास्तव त्यांना विमानतळावर येण्यास उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळेच वेळ आली होती पण काळ आला नव्हता अशी स्थिती इथं आपल्यासमोर दिसत आहे. आणि ज्या मृत झालेल्या व्यक्ती आहेत संपूर्ण त्यांचे मृतदेह जळालेले आहेत, त्यांची ओळख पटवणेसुद्धा हॉस्पिटलमध्ये अधिकाऱ्यांना अत्यंत कठीण झालेले आहे. या विमानाचं तिकीट असतानासुद्धा जीव वाचलेल्या भूमी चव्हाण या खरोखरच नशिबाने त्यांना साथ दिलेली आहे.
भूमी चव्हाण अजूनही या अपघाताच्या धक्क्यातून सावरते, कारण की ती याच विमानातून प्रवास करणार करणार होते आणि उशीर झाल्यामुळे त्यांनी या प्रवास त्यांनी करू शकला नाही आहेत. आणि बघा, जे मृतदेह जळालेले आहेत त्या मृतदेहांची ओळख पटवणे सुद्धा हॉस्पिटलमध्ये अधिकाऱ्यांना कठीण झालेलं आहे, कारण की ते मृतदेह जे विमानाचं सीट बेल्ट असतं ते सीट बेल्टसोबत ते पूर्णपणे जळालेले आहेत. त्यामुळे इथं किती मोठा भीषण अपघात झाला हे आपल्यासमोर तुम्ही पाहू शकताय. विमानतळावरील विमान विमान कोसळल्यानंतर विमानामध्ये बघा जेवढे मेंबर होते त्या सगळ्यांपैकी फक्त एकाच व्यक्तीचा जीव वाचलेला आहे आणि त्यांनीसुद्धा आपला अनुभव शेअर केला आहे. अगदी धक्कादायक त्यांनी त्यांना हा अनुभव आलेला आहे. एका मिनिटामध्येच विमान टेक ऑफ केल्यानंतर फक्त एका मिनिटामध्येच ही सर्व घटना घडलेली आहे आणि सर्वच ठिकाणी ह्या घटनेसाठी हळहळ व्यक्त होत आहे. आणि जळालेलं विमान हे एवढं अतिशय दुर्ग दुर्दैवी घटना होती की ती आग विझवताना सुद्धा खूप मो.